नमस्कार, मी परी तेलंग आणि आता नुकताच मी दशावतार बघून बाहेर आलेले आहे. प्रेक्षकांना ही एक फार पर्वणी आहे की आणि त्यात सगळ्यात प्रभावी म्हणजे दिलीप काका, दिलीप प्रभावळकर यांना म्हणजे बघणं ह्या वयात देखील त्यांनी ज्या बखूबी केलेलं आहे किंवा भरतदादा आहे, म्हणजे मला सगळ्यात कौतुक सुबोध खानोलकरचं ह्याच्यासाठी करायचं आहे की ह्या कलाकारांना वेगळ्या धाटणीत इमॅजिन केलं गेलेलं आहे. म्हणजे आता विजय केंकरे आहेत, महेश सर आहेत, महेश मांजरेकर आहेत, सगळेच जण, आरती वडगबाळकर आहे, सिद्धार्थ मेनन आहे, प्रियदर्शनी आहे, म्हणजे एकतर दिग्गजांची टीम आहे, फार तगडे कलाकार आहेत. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की कलाकार ज्या पद्धतीचे रोल करतो त्याच पद्धतीचे रोल त्याला मिळत राहतात, तर ह्यामध्ये त्यांना रिइमॅजिन करून एक काहीतरी सादर केलं गेलेलं आहे आणि पर्वणी आहे ज्या पद्धतीत अख्खं प्रेझेंटेशन आहे, कॉस्ट्युम्स किंवा सबंध विष्णूचे जे अवतार ज्या ज्या पद्धतीने दाखवले गेले आहेत, तर नक्की एवढ्या कष्टाने एवढा सुंदर सिनेमा बघितलाय तर मी प्रेक्षकांना विनंती करेन की नक्की थिएटरमध्ये जाऊन याला उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद द्या. धन्यवाद.